सकाळचे सहा वाजले आणि सुरू झाली आपली फर्स्ट इनिंग corporate जॉबची. नमस्कार मित्रांनो, सुरू करू आपण आपल्या नव्या जर्नीला, नव्या अर्निंगला, नव्या दिशेला, नव्या कस्टमरसोबत. घरातून निघताना पहिल्याच फेरीमध्ये आपल्या सोनापूर भांडूपचा भाडं लागलं. अंधेरी शिफ्ट इथून एका कार्यकर्त्याला पिकअप करून आम्ही भांडूपच्या शाखेत त्याला ड्रॉप केलं. अशाच पहिल्या राईडमध्ये आपल्या बकेटमध्ये शंभर रुपयाची छान अशी भर पडली. तितक्यात आपण पोचलो ऑफिसमध्ये आणि कॉर्पोरेटची इनिंग सुरू झाली. तब्बल आठ तासाच्या अथक प्रयत्नानंतर Rapido ला लॉग इन केलं आणि सुरू झाली आपली संध्याकाळची इनिंग. फर्स्ट कार्यकर्त्याला कांजूरमार्गवरून पिकअप करून घाटकोपरच्या शाखेत ड्रॉप केलं. सेकंड कार्यकर्त्याला घाटकोपर इथून पिकअप करून अंधेरीच्या शाखेत ड्रॉप केलं. थर्ड कार्यकर्त्याला प्रसादम हॉटेल इथून पिकअप करून ओल्ड नागरदास इथे ड्रॉप केलं. असे एकूण सहा कार्यकर्त्यांना सकस पिकअप आणि सेफ ड्रॉप केलं आणि दिवसाची एकूण अर्निंग झाली जवळपास तीनशे रुपये. पुन्हा भेटू.